सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. अहंकार आणि झाड दोघेही जेव्हा वाढतात तेव्हा कुणालाही मिठी मारणं अशक्य होतं. जसं लिंबाच्या एका थेंबाने हजारो लिटर दूध खराब होतं, तसं माणसाचं अहंकारही उत्तम नात्याचं विष बनतं. भाग्य लिहिलेलं असतंच, पण ते कर्माने उजळवता येतं. दुःख नसती तर आनंदाची खरी किंमत कळली नसती. सगळं काही फक्त इच्छा करून मिळत असतं तर देवाचं अस्तित्वच लागत नसतं. आजचा दिवस मजा, मस्ती आणि करमणुकीने भरलेला असेल. तुमचं मन उत्साही असेल आणि तुम्हाला दिवसभर काहीतरी आनंददायी करावंसं वाटेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या लोकांनी पूर्वी तुमचे उधार दिलेले पैसे परत केलेले नाहीत त्यांच्याकडे पुन्हा पैसे देण्याचा विचार आज करू नका. भावनेपेक्षा शहाणपण वापरा, म्हणजे नंतर पश्चाताप होणार नाही. तुमचं आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व आणि इतरांवर प्रभाव टाकण्याची तुमची शैली आज तुम्हाला एखादं खास बक्षीस किंवा ओळख मिळवून देऊ शकते. आज काही जणांच्या आयुष्यात प्रेमाचा किंवा लग्नाचा गोड क्षण जवळ येऊ शकतो, तर काहींना आपल्या प्रेयसीच्या संगतीने नवीन ऊर्जा मिळेल, उत्साह वाटेल. तुम्ही खूप दिवसांपासून एखाद्या गोष्टीच्या विचारात होता, पण वेळ किंवा मनस्थिती नसल्यामुळे ती पूर्ण करता आली नव्हती. आज त्या कामाला सुरुवात करण्याची योग्य वेळ आहे आणि तुम्ही ती यशस्वीपणे पूर्ण कराल. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यासाठीही खास ठरेल. रोजच्या सवयींपेक्षा वेगळा काही अनुभव तुम्हाला मिळेल. तो एक छोटा पण गोड क्षण तुमचं नातं अजून घट्ट करेल. शेवटी आयुष्य नेहमी तुमच्या बाजूने असेल, फक्त योग्य विचार आणि चांगल्या माणसांची साथ ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आजचा दिवस आनंद, प्रेम आणि थोड्या शहाणपणाचा आहे, त्याचा मनापासून आस्वाद घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.